मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, लग्न जुळत नाहीत ही कुठल्याही एका गावखेड्याची किंवा एखाद्या शहराची समस्या नाही किंवा कुठल्याही एका विशिष्ट समाजाची समस्या राहिलेली नाही, तर ती सगळ्या समाजाची सर्वांचीच एक कॉमन समस्या झालेली आहे आणि या समस्येचं उत्तरदायित्व तुमच्या आमच्या सगळ्यांकडे येते आहे. मग या समस्येविषयी ओरड करण्याऐवजी याची उकल सर्वतोपरी की लग्न जुळण्यासाठी काय प्रयत्न करता येतील याचा विचार सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. मग ते गाव असो, समाज असो, कुटुंब असो, व्यक्ती असो, राजकीय नेते असो, सरकार असो, प्रशासन प्रशासन सगळ्यांनी त्या गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे. मात्र हे कोणी करताना दिसत नाही. कोल्हापुरात, सोलापुरात, पंढरपुरात सगळ्या ठिकाणी तुमचे आमचे घोड्यावर बसून पैदल बाशिंग बांधून जसे म्हटले तसे वेगवेगळे चित्रविचित्र मोर्चे काढून झाले. याच्याकडे सरकारचं लक्ष वेधलं. मात्र पहिल्यांदा जी काही सरकारकडे उत्तरदायित्व उरतं तर सरकार कुठलेही गोष्टीचे प्रयत्न करायला तयार नाही. आणि ह्या गोष्टी तुम्ही आम्ही आमच्या निवडून दिलेल्या आमदारांनी सरकारच्या लक्षात आणून दिल्या पाहिजे. पण सरकार काय करतं की सोलापूरमध्ये मागच्या वेळेस नवरदेव लोकांनी जे काही लग्नाचे तरुण आहेत तर त्यांनी घोड्यावर बसून मोर्चे काढले, बाशिंग बांधून मोर्चे काढले आणि कलेक्टरला निवेदन दिलं. कलेक्टरची ही माहिती सगळ्या चॅनलवरून या मोर्चाच्या बातम्या आल्या, सोशल मीडियावर त्यांना लाखामध्ये करोडामध्ये व्ह्यू मिळाल्या. मात्र ह्या भावना सरकारपर्यंत पोहोचल्या नाहीत असं होणार नाही, कारण सरकारच्या सुद्धा त्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. मात्र सरकारला याच्यामध्ये जाणीवपूर्वक प्रयत्न करायचे नाही. मग सर तुम्ही म्हणसाल की सरकार याच्यात लग्नासाठी पोरी भेटत नाहीत, सरकार काय करू शकतं? सरकार बरंच काही करू शकतं, मात्र सरकारची इच्छाशक्ती पाहिजे. काही दिवसांपूर्वी सरकारनं जवळपास वर्षभरापूर्वी ज्या काही घटना घडलेल्या होत्या की घरातून पळून जाणाऱ्या मुला मुलींना त्यांचे मुलांचे औरंगाबादमध्ये किंवा इतर ठिकाणी ज्या काही घटना घडल्या की त्यांचे खून झाले, भर रस्त्यामध्ये त्यांचे मुर्दे पाडले गेले, तर अशांच्या बाबतीत अनेक बातम्या आल्या, व्हिडिओ आले. सरकारसाठी तो एक चिंतेचा चिंतनाचा विषय बनला की बाबा ह्या अशा घटना भविष्यामध्ये घडू नये म्हणून सरकारने एक निर्णय घेतलेला होता. तुम्हाला आठवते नाही आठवत मला माहिती नाही, परंतु सरकारने एक निर्णय घेतला होता की सेफ हाऊस उभारण्याचा. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक सेफ हाऊस असणार. ते सेफ हाऊस कशासाठी असणार आहे की तुमच्या आमच्या कुटुंबातील मुलं मुली जर पळून जातील आणि ती जर आंतरजातीय असतील तर ती एका वर्षासाठी बारा महिन्याच्या कालावधीसाठी त्या सेफ हाऊसमध्ये राहतील आणि त्यांच्यावर एक सशस्त्र असा पोलीस निगराणी करण्यासाठी राहील आणि त्याचा सगळा खर्च शासन करेल. म्हणजे रिकाम्या गोष्टीवर या खर्च करेल शासन. आणि एका वर्षाच्या नंतर त्याच्यासाठी त्यांना आप अत्यल्प असा मोबदला द्यायचा. कोणाला? ते पळून जाणाऱ्या जोडप्याला. म्हणजे ते काय घरातून प्रत्येक जोडपं जे पळून जाणार आहे तर ते घरातून सोने आणि दागिने किंवा धनदौलतच घेऊन जाणार आहे, वर्षभर सरकारला त्याचा मोबदला देणार आहे, असा सरकारचा समज असावा.
आणि मग वर्षभराच्या नंतर ज्यावेळेस ते बाहेर पडतील तर त्यावेळेस सुरक्षित राहतील नाही राहतील याची गॅरंटी काय हे सरकारला कदाचित माहित नसावं, कारण सरकार कधी बाहेरच पडत नाही आणि त्या गराड्यातून त्यांना रूट लेवलला खेड्यापाड्यात जमिनीवर शहरात काय घडतं हे माहीतच नसतं. कधी त्यांना ट्रॅफिक जामचा अनुभव येत नाही, कधी त्यांना कुठली कोणाची गरिबी दिसत नाही, हे सगळे त्यांच्या डोळ्यावर चष्मे लावलेले असतात. मग ते झाल्याच्या नंतर मग सरकारनं जर त्याच्याऐवजी जर हे केलं की आज आम्ही ज्या गावखेड्यामध्ये राहतो, शहरामध्ये राहतो, तर भलेही आमच्याकडे धार्मिक कट्टरता असेल धार्मिक कट्टरता असेल मात्र अजूनही आमच्या गावखेड्यामध्ये ज्या काही आमच्याच अंतर्गत उपजाती आहेत, मग जे काय आम्ही ज्याला बारा बलुतेदार म्हणतो किंवा आमची जी काही डिपेंडंट लोकांची जी काही साखळी आहे की ज्यांच्यासोबत आम्ही सर्रासपणे खेड्यामध्ये आज किंवा पूर्वीपासून रोटी व्यवहार करतो, की ज्या काही अठरा पगड जाती आहेत, उपजाती आहेत, तर त्या बहुजनांच्या ज्या काही जाती आहेत, तर अशा जातीमध्ये जर कोणी पुढाकार घेत असेल, मग सरकारनं जर त्या स्तरावर जर तालुका स्तरावर जिल्हा स्तरावर वधूवर परिचय मेळाव्याचं जर आयोजन केलं तर बऱ्याच अशा संस्था आहेत, जसं बुलढाण्याला आमचं मानस फाउंडेशन आहे की ज्या चांगल्या पद्धतीनं काम करतात, तर अशा संस्थेला जर काही थोडं तिडका अनुदान देऊन त्यांना जर प्रायोजिक किंवा प्रायोगिक तत्वावर जर समजा वधूवर परिचय मेळावे आयोजित करायला सांगितलं की जे कोणी आंतरजातीय विवाह करण्यासाठी इच्छुक असतील, आंतरजातीय म्हणतो आम्ही, आंतरधर्मीयच्या गोष्टी करत नाही, तर एखादी धनगर जातीतली मुलगी असेल तर ती कुणब्याच्या मुलासोबत किंवा कुणबी जातीतली मुलगी धनगराच्या कुंभाराच्या एखाद्या मुलासोबत जर लग्न करण्यासाठी इच्छुक असेल, तयार असेल, तर त्याला जर सरकारनं दहा पंधरा लाख रुपये जर त्यांच्या बँक खात्याला दिले आणि त्याच्यावर असा करारनामा करून घेतला की बा हे दहा पंधरा लाख रुपये तुम्हाला देतो आम्ही, परंतु तुम्हाला जर सरकारला संशय वाटत असेल किंवा जसं आता लाडक्या बहिणीला वारंवार केवायसी करायला सांगितलं जातं, शेतकऱ्यांना सुद्धा किसान आयडी कार्ड काढायला सांगितलं जातं की ह्या शेतकऱ्यांचाच देश आहे, परंतु तरी सुद्धा शेतकरी असल्याची ओळखपत्र काढायचं सरकारकडून सांगितलं जातं. ती साईट चालू न चालू तो वेगळा विषय, आधार कार्ड पॅन कार्डला जोडलं जोडायला सांगितलं जातं. म्हणजे जसं काही हे गोरगरीब लोक खूप मोठाले घोटाळे करतात, जे काही आता सध्या टीव्हीवर जे घोटाळे येत आहेत तर याच्यामध्ये सगळे गोरगरीबच लोक गुंतलेले आहेत, त्याच्यामध्ये कुठल्या सरकारची कोणी नातेवाईक वगैरे कोणीच नाहीये, त्यांचे कार्यकर्ते पण नाही येत, हे जे नावं येतात तर ते फक्त सामान्य लोकांचे येतात असा सरकारचा समज झालेला आहे. तर मग हे असं जर सरकारला संशय असेल किंवा पंधरा लाख साठी किंवा वीस लाखासाठी एखादं बोगस लग्न करतील तर त्यांना अपत्य झाल्याच्या नंतरच त्या पैशावर त्याचा अधिकार चालेल, ते पैसे व्यवसायासाठी निर्वाहासाठी वापरता येतील, असं काहीतरी नियमावली जर बनवली सरकारनं तर कदाचित याला प्रोत्साहन मिळेल आणि याची कुणालाच हरकत नसेल. कारण आजकाल जे काय आम्ही लग्नाचे ग्रुप चालवतो तर त्याच्यावर असे खाली बायोडाटा खाली टीप येते की कुठल्याही जातीचं बंधन नाही, कुठल्याही जाती धर्माची चालेल, विधवा चालेल, विधूर चालेल. समाजामध्ये ज्या काही आमच्या विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, नवऱ्यांनी टाकून दिलेल्या आहेत, घटस्फोटित आहेत, तर त्यांना सुद्धा त्यांचे काही काहींचे अपघातामध्ये नवरे गेलेले आहेत, काहींचे व्यसनामध्ये गेलेले आहेत की ज्या बावीस पंचवीस वर्ष वयाच्या आहेत, एका एका लेकराला घेऊन जगण्याचा संघर्ष मांडत आहेत, पांढरं कपाळ झाकण्याचा प्रयत्न करत आहेत. तर अशांचा कुठंतरी या माध्यमातून प्रोत्साहन मिळेल. मात्र सरकारला हे करायचं नाही. मात्र त्याच्यासाठी तुम्ही आम्ही करू शकतो. मात्र त्याच्यासाठी तुम्ही आम्ही काय करू शकतो, तर आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक निवेदन लिहून देतो आहोत, त्याच्या खाली सरकारचा मेल I D पण देतो आहोत. फक्त तुम्हाला ते काय करायचं, तुमचं नाव तिथं टाका, कॉपी पेस्ट करा आणि मेलवर सरकारला पाठवून द्या. कदाचित सरकार नावाच्या या म्हणजे गेंड्याची कातडी पांघरलेल्या व्यवस्थेला जर जाग आली तर आली, प्रयत्न करायला हरकत नसावी, आशावाद सोडायला हरकत नसावी. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.